भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांनी सीज फायरसाठी मान्यता दिली आहे. याबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी संध्याकाळी पोस्ट केली. त्यानंतर भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी एक प्रेस ब्रीफिंग घेत दोन्ही देशांमध्ये युद्धविराम झाल्याची घोषणा केली. यावेळी त्यांनी 10 मेला संध्याकाळी 5 वाजल्यापासून दोन्ही देशांच्या सैन्य दलाकडून एकमेकांवरती कोणत्याही प्रकारचे हल्ले होणार नाहीत असं जाहीर केलं. हे सगळं घडलं संध्याकाळी साधारण 6 वाजेच्या आसपास. पण त्यानंतर पुढच्या काही तासांमध्ये पाकिस्तानकडून या युद्धविरामाचं उल्लंघन झाल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. पाकिस्तानकडून सीमावर्ती भागांमध्ये गोळीबार आणि भारताच्या हवाई हद्दीमध्ये ड्रोन हल्ले सुरू असल्याचं सांगण्यात आलं. याबद्दल भारताकडून कोणतंही स्पष्टीकरण येत नव्हतं. तेव्हा पुन्हा एकदा विक्रम मिस्री यांनी रात्री 11च्या सुमारास आणखी एक ब्रीफिंग घेत पाकिस्तानकडून सीज फायरचं उल्लंघन केलं जातंय याची माहिती दिली. युद्धविराम करायला दोन्ही देशांनी संमती दिली असताना अवघ्या काही तासांमध्ये पाकिस्तानकडून युद्धविरामाचं उल्लंघन करण्यात आलं. त्यामुळं पाकिस्तानवरती विश्वास ठेवता येणार नाही या गोष्टीची चर्चा सुरू झाली. सीमावर्ती भागातल्या लोकांनीही आपला पाकिस्तानवरती विश्वास नसल्याचं म्हटलंय. पण पाकिस्तानवरती विश्वास न ठेवण्याचं कारण त्यांनी 10 मेला केलेल्या उल्लंघनामध्ये नाहीये, तर पाकिस्तानची निर्मिती झाली तेव्हापासूनच्या त्यांनी आतापर्यंत केलेल्या कारवाया आणि घेतलेले निर्णय यासाठी कारणीभूत आहेत. 1947 पासून पाकिस्ताननं अनेकदा भारत पाकिस्तान यांच्यातल्या वेगवेगळ्या करारांचं उल्लंघन केलंय. पाकिस्तानवर विश्वास ठेवता येत नाही असं म्हणण्याची नेमकी कारणं काय आहेत? पाकिस्तानचा गद्दारीचा इतिहास आहे काय? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. भारताला पाकिस्तानवरती विश्वास ठेवता येणार नाही असं म्हणण्याचं कारण म्हणजे 1947 मध्ये घडलेली घटना. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. तेव्हा इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947च्या क्लॉज 2 नुसार ब्रिटिश इंडियामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या संस्थानांना भारत किंवा पाकिस्तान या दोन्हींपैकी एका देशामध्ये समावेश होण्याचा किंवा मग स्वतंत्र राहण्याचा पर्याय देण्यात आला होता. तेव्हा जवळपास 500 पेक्षा जास्त संस्थानांनी भारतामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. यावेळी जम्मू काश्मीर हे संस्थान राजा हरिसिंग यांच्या ताब्यात होतं. त्यांनी मात्र भारत आणि पाकिस्तान यापैकी कोणत्याही देशामध्ये सामील न होता स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. आता कायद्यानुसार त्यांना स्वतंत्र राहण्याचा पर्याय होता, पण पाकिस्तानला ही गोष्ट मान्य नव्हती. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार 12 सप्टेंबर 1947ला पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान लियाकत अली खान यांनी लष्करी अधिकाऱ्यांची एक मीटिंग घेतली होती. या मीटिंगमध्ये पाकिस्तानी सैन्याला ट्रायबल फोर्स तयार करण्याचे आदेश देण्यात आले. यानंतर पाकिस्तानचा army officer major general Akbar खानच्या नेतृत्वामध्ये आफ्रिदी, वझीर, महसूद, तुरी, मोहम्मद युसुफझाई यांसारख्या भाडोत्री सैनिकांना सोबत घेऊन त्यांनी काश्मीरवरती आक्रमण केलं.
या लोकांनी काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात लूट करत महिलांवरती अत्याचार केले. जेव्हा पाकिस्तानी लोकांचं आक्रमण राजा हरी सिंग यांना हाताळणं कठीण झालं तेव्हा त्यांनी असेशन ट्रिटीवरती सही करत भारतामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. यानंतर भारतानं आपलं सैन्य काश्मीरमध्ये पाठवलं. पण कायद्यानुसार काश्मीर संस्थानाला आपला निर्णय घेण्याचा अधिकार असताना पाकिस्ताननं काश्मीरवरती आक्रमण करत एक प्रकारे कायद्याचं उल्लंघन केल्याचंच बोललं गेलं. पाकिस्तानच्या याच आक्रमणाला उत्तर म्हणून भारत पाकिस्तान यांच्यामध्ये काश्मीरच्या मुद्द्यावरून पहिलं युद्ध झालं. त्यानंतर काश्मीरचा मुद्दा संयुक्त राष्ट्रामध्ये गेला. दोन्ही देशांकडून सीज फायरला मान्यता देण्यात आली. संयुक्त राष्ट्राच्या रिझोल्युशन 47 मध्ये भारत पाकिस्तानमधल्या सीज फायरच्या अटी लिहिल्या गेल्या. हे सीज फायर झालं तेव्हा दोन्ही देशांमधले सैनिक ज्या ठिकाणी थांबले होते त्या जागेलाच आज आपण लाईन ऑफ कंट्रोल म्हणतो. भारत पाकिस्तान यांच्यामध्ये झालेल्या या सीज फायरला कराची ॲग्रीमेंट 1949 ही म्हटलं जातं. आता संयुक्त राष्ट्राच्या मध्यस्थीनं झालेल्या या करारामध्ये दोन्ही देशांचं सैन्य आहे त्या ठिकाणी राहील आणि लाईन ऑफ कंट्रोल ओलांडणार नाही असं ठरलं होतं. पण ऐकेल तो पाकिस्तान कसला? पाकिस्ताननं या ॲग्रीमेंटचंही उल्लंघन केलं. ऑगस्ट 1965 मध्ये अनेक पाकिस्तानी सैनिकांनी काश्मीर लोकांच्या पेहरावात LOC cross करत भारताच्या हद्दीमध्ये प्रवेश केला. काश्मीरमधल्या लोकांना भारताच्या विरुद्ध भडकावून काश्मीरवरती ताबा मिळवायचा असा या पाकिस्तानी सैन्यामधील लोकांचा उद्देश होता. त्यांनी याला ऑपरेशन जिब्राल्टर असं नाव दिलं होतं. पण पाकिस्तानचा हा प्लॅन फसला. काश्मीरी लोकांनी याबाबतची माहिती भारतीय लष्कराला दिली आणि 1965 मध्ये भारत पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालं. पुढे युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलच्या मध्यस्थीनं भारत पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा सीज फायर झालं. त्यानंतरच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 1966चा ताशकंद करार झाला होता. पण 1965चं भारत पाकिस्तान युद्ध होण्याचं कारण होतं पाकिस्ताननं ओलांडलेली LOC. 1965च्या युद्धानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 1971 मध्ये आणखी एक युद्ध झालं. यानंतर बांगलादेशची निर्मिती झाली. याच युद्धात भारतीय सैन्यानं मोठा पराक्रम गाजवला होता. जवळपास 90,000 पाकिस्तानी सैनिकांना भारताने ताब्यात घेतलं होतं. पण 1972 मध्ये भारत पाकिस्तानमध्ये शिमला करार झाला आणि भारतानं हे सगळे सैनिक पाकिस्तानला परत दिले. शिमला करारानुसार दोन्ही देश LOCचा आदर करतील, ती मिटवण्याचा कोणीही प्रयत्न करणार नाही, LOCवरती कोणत्याही कुरघोडी केल्या जाणार नाहीत असं शिमला करारामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं. या शिमला करारानंतर काही प्रमाणामध्ये पाकिस्तानी सैन्याचा काश्मीरमध्ये हस्तक्षेप कमी झाल्याचं बोललं गेलं. पण 1990च्या दशकामध्ये पाकिस्तानी सैन्याकडून पुन्हा LOCवरती घुसखोरी करण्याचे प्रकार घडू लागले. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार पाकिस्तानी सैन्याकडून बॉर्डर ॲक्शन टीम्स तयार करून LOCच्या पलीकडे कारवाया सुरू झाल्या. आता या बॉर्डर ॲक्शन टीम्स म्हणजे LOC cross करून भारताच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी तयार करण्यात आलेलं स्पेशल युनिट. 6 ते 7 लोकांचं हे युनिट गुरिला टॅक्टिक्स वापरून सीमेपलीकडे येऊन छापे मारायचे.
त्या लोकांना पाकिस्तानी सैन्याकडून मदत मिळत होती. पाकिस्तानकडून बॉर्डर ॲक्शन टीम्स भारताच्या हद्दीमध्ये पाठवून शिमला कराराचं एका प्रकारे उल्लंघनच केलं जात होतं. 90च्या दशकात जगभरामध्ये अनेक बदल होत होते. अमेरिका रशियातलं शीतयुद्ध संपलं होतं. भारतातही जागतिकीकरणाला सुरुवात झाली होती. अशात भारतानं आंतरराष्ट्रीय दबाव झुगारून 1998मध्ये अणुचाचणी यशस्वी केली. पाकिस्ताननंही त्याच वर्षी अणुचाचणी केल्यामुळं दोन्ही पारंपरिक शत्रू असणाऱ्या देशांमध्ये तणाव मोठ्या प्रमाणावरती वाढला होता. त्यामुळं दोन्ही देशांमधली ही परिस्थिती सामान्य करण्यासाठी फेब्रुवारी 1999मध्ये भारत पाकिस्तानमध्ये लाहोर डिक्लेरेशन साईन झालं. भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि पाकिस्तानचे तेव्हाचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या करारावरती सही केली. आता या करारानुसार काश्मीरचा प्रश्न शांततेच्या आणि डिप्लोमॅटिक पद्धतीनं सोडवण्याचं ठरलं होतं. तसंच दोन्ही देशांमध्ये इतर सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सुसंवाद ठेवला जाईल असंही ठरलं होतं. पण लाहोर डिक्लेरेशनच्या 3च महिन्यांमध्ये पाकिस्तानकडून या डिक्लेरेशनचं उल्लंघन करण्यात आलं. पाकिस्तानी सैन्यानं मे 1999मध्ये कारगिलमध्ये घुसून आक्रमण केलं. पाकिस्तानच्या याच आक्रमणामुळं तेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कारगिलचं युद्ध झालं. जवळपास 2 महिने हे युद्ध सुरू होतं, ज्यात भारताचा विजय झाला. पण कारगिल युद्धामागही पाकिस्ताननं फेब्रुवारी 1999मध्ये लाहोर डिक्लेरेशनचं केलेलं उल्लंघनच कारणीभूत होतं. 1947, 1965, 1999 मधल्या या घटनाच नाही तर याशिवायही भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झालेली असतानाही पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमधल्या आणि इतर सीमावर्ती भागातल्या LOCवरती सातत्यानं गोळीबार करण्यात येतच असतो. 22 एप्रिलला पहलगामचा हल्ला झाल्यापासून पाकिस्तानकडून सातत्यानं LOCवरती शस्त्रसंधीचं उल्लंघन करून गोळीबार करण्यात येत होता. त्यामुळं एकंदरीत पाकिस्तानचा हा सगळा इतिहास आणि मागच्या काही दिवसातल्या घडामोडी बघितल्या तर एक गोष्ट स्पष्ट होते, आतापर्यंत पाकिस्ताननं अनेक वेळा भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेले वेगवेगळे करार आणि डिक्लेरेशनचं उल्लंघन केलं आहे. त्यामुळे आताही भारतानं पाकिस्तानसोबत युद्धविराम केला असला तरी पाकिस्तानवरती जास्त विश्वास ठेवता येणार नाही असंच आता बोललं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तानवर विश्वास ठेवता येऊ शकतो का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.